हाय गाईज, शुभ सकाळ. तर कसे आहात तुम्ही? मस्तच असाल आणि मस्तच राहा. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7. तर आज संडे असल्यामुळे मी लेट उठलेली आहे. तर मुलं काय आज स्कूलमध्ये जाणार नाही. एक जाणार आहे क्लासला, मोठा मुलगा, त्याचा आहे क्लास 11चं. तर पाहू शकताय सकाळचं वातावरण किती पावसाने छान दिसतोय. तर चला, आपलं आवरून झालेलं आहे आणि आता पूजा करून घेतलेली आहे मी. आणि आत्ता मला जायचं आहे दवाखान्यात. तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्याच्यामुळे मी आता जाणार आहे दवाखान्यात. तर इकडे पाहू शकताय, छोट्या मुलाला मी नाश्ता दिलेला आहे आणि माझा मोठा मुलगा आता गेलेला आहे क्लासला. तर चला या रोजच्यासारखं आपलं ब्लॅक टी प्यायला. आणि इकडे आमचा छोटू नाश्ता करतोय. तर ब्लॅक टी मी घेणार आहे आता. तर तुम्ही पण या ब्लॅक टी प्यायला. तर तुमचं झालं काय नाश्ता? तर चला, आपण आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत आणि इकडे डॉक्टर चेकिंग करतात. तर माझी थोडीशी छाती दुखत होती, त्याच्यामुळं मी दवाखान्यात आली होती आणि BP check केलं तर BP पूर्ण नॉर्मल होतं. तर पूर्ण चेक करून घेतलेलं आहे आणि <clears throat> doctor बोलतात की ॲसिडिटीमुळे दुखत असेल, तर तसंही असेल. तर आता काय, चला आपण गोळ्या तर खायलाच हव्यात. तर आपण आता गोळ्या आणि औषध घेणार आहोत मेडिकलमधून. तर पाहू शकता इथे दवाखान्यात छोटा मुलगा माझा व्हिडिओ करत होता आणि इकडे पाहू शकताय माझा मोठा मुलगा आणि मी, आम्ही रोहातून निघालेलो आहोत सोबत. तर तो क्लासला गेला होता आणि आम्हाला भेटला रस्त्यातच. तर पाहू शकताय तो सायकलवर येतोय आणि आम्ही गाडीवर येतो आहोत. हा आहे निसर्ग छान असा. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर येतावेळी घेतलेली आहे भाजी आणि थोडंसं सामान. तर पिशवी नेलेली नव्हती, त्याच्यामुळे मी घेतलेलं आहे बॉक्स त्याच्यामध्ये. चला तर टाटा, बाय बाय. आजचा दिवस संपला.